मी आज गणपती बाप्पासाठी स्पेशल काय बनवलंय?
आज मोदक, गाजरचा हलवा, अजून काय?
मस्त मस्त.
पुरणपोळ्या आहेत.
ते बघू शकता आपला भांजे आपला ब्लॉग बनवतोय.
कुठे ठेवला बैल? कुठे ठेवलाय?
माहिती का?
तू बनीस, तू पण बनीस, तू पण बनीस. नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आणि मागे गणपतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण सुरुवात करणार आहे आपल्याच घरातनं, पहिला दर्शन घेणार आहे आपल्या काकांच्या इथनं. तर मग भरपूर असे आपल्याला निमंत्रण आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाला आपण जाणार आहे. पाहुणे आपल्या इथे सुरुवात केलेली आहे. अजून भरपूर गावात गणपती आहेत ना. देव कुठे सुरुवात करायला अजून? हा देव मोठे या. त्यांची प्लॅनिंग चालली. दोन झालं आता बारकी, तिसऱ्या चौदा कुठे जायचा आता कन्या. चला आता आपण गावात थोडा दर्शन घेऊ न मग निघू दिव्याला जायला. तर आपण आपल्या नानांची तल्या बघू शकता तुम्ही कसा डेकोरेशन दिलकुश नाना भूषण नानांची तल्या
ताई कुठे गेले त्यांना सांगा.
मस्त डेकोरेशन आहे ना. बघ कोणी बनवले? बनवले कोणी? बाईचे पोरं बनवले का? अरे अरे लास्ट कोणी बनवले? कोणी बनवले? हा डेकोरेशन कोणी बनवले? पप्पानी बनवले. अरे हाय गाईस, कुठला कोपर घेण्याचा का तू?
हाय गाईस. हा.
वाटलाच मला तू कोपर घेण्याचा असशील. मम्मी कुठे आहे? पप्पा मम्मी
मम्मी जेवते, पप्पा यायचं आता.
येतो का? एक पोर आमची जेवली का? घरांची पहिली जेवताना नाही आमचा डॉन बाबा ना बाबा. पोऱ्याला भेटला, पोऱ्याला विचारला पहिले. तिच्या नानीसा वहिनीसा ते माहित नाही अजून मला. नानीसा वहिनीसा इकडे बनीस, तू बनीस, तू पण बनीस, तू पण बनीस.
मी ना माहिती का?
त्याचे 2 दिवस लोटतील कसं तरी, 3 दिवस ना जेवता. हा ना जेवता जेवता जरा घरवाला बघू शकता, पत्ता घेतला बसलो एक घरवाला अजून काही बसला ना, चालू गेला ना अजून. हा किती वेळा जेवले खरा खरा सांग, किती वेळा जेवले खरा खरा सांग.
ना जेवलो ना अजून.
नाही जेवलीस का? हे आता आपण समीर संचित राहिल्या. समीर बखार कोणी बनले? कोणी का? मस्त फुला भारी बनले. गणपती तुम्ही बनले ना? ना हा दर्शा
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
ते भरोसा ना बनेल बनेल. चला आता आम्ही निघालोय, पहिला दिव्याला जाऊ. आज ही साईड करू ना, उद्या डोंबिवली साईडला जाऊ आपण दर्शनाला. का भरपूर 1.5 दिवसाचे गणपती, माईचे गणपती भरपूर असताना. तर आपल्या भाच्याला घेतलाय आपण आदूला सोबत, आम्ही दोघंच जाणार आहे आता. पहिली दिव्याला स्टार्ट करू आपण. आता आपण लांबच गाडी लावली आणि पुढे भरपूर ट्रॅफिक आहे, तर आता आपण चालतच जाणार आहे दर्शनाला. दिव्या या साईडलाच आहे ताईच्या इथे. चला आता आपला भांजे आपल्याला घ्यायला झालाय बाहेर. काय बोलतो, कसा आहेस? मस्त आहे ना? मस्त. चला आता आपण दर्शन घेऊ, दिव्याला आलोय आपण.
या बरेच दिवसात आपले भाऊजी भेटल्यात आपल्याला. भेट झाली नाही ना आपली, बरेच दिवस झाले. खिडकाला येणार का नाही?
खिडकाळीला येऊ ना.
भेटो मग तिकडच. प्रतोष काय पायलट आहे का?
मग
कुठली गाडी उडवतो? निंजा.
टेनार टेनार.
हा.
टेनार.
नाही का?
निंजा.
चालली ना. हो, आहे ना हो.
काका, हा सॉरी बाबा, तुम्ही कुठला बैल घेतलाय? किती रुपयाचा घेतलाय?
अरे पार्टनर बाबाला फोटो दे घे.
हा आहे ना.
सांग.
किती रुपयाचा बैल घेतलाय? कुठला बैल घेतलाय?
काय ते पहिलं नाव सांग रे.
बोला.
बोल ना.
बैलाचं नाव सांगा.
हो, इथे करतो बोल ना.
बाहेर घेतोय.
कुठं हाकलला, कुठं काय केला नाही रे.
बैल कुठे ठेवलाय?
कुठे ठेवलाय बैल? कुठे ठेवलाय?
गोठ्यात.
घोडा कुठे? तबेलात घोडा असतो. बैल किती लाखाचा घेतलाय? होईल का शहरात? शहरात होईल ना?
वेट बिंजर. 10 गोंडे, 10 गोंडे.
इकडे बघ.
घे इथं, घे इथं उभी राहा, घेऊन घे, घेऊन उभी राहा इथं.
चालले. हा हो, तुम्ही पण याल तिकडे बघ.
तू येते पण ना.
दीदी, अरे इकडे बघ.
अरे भाऊ भाऊ
ए तू स्कूलला नाही गेली का आज? हा
सिमर दिला.
ए
हो.
इकडे बघ.
ते बघ, व्हिडिओ मध्ये बघ.
<laughs> काय मग आज संध्याकाळचं काय नियोजन असणार आपल्याकडे? आज गणपतीचं भजन विजन, आज नॉर्मल पूजा असणार ना?
नॉर्मल पूजा. नॉर्मल.
हा ना. आता आपल्या भांजाला आपण ब्लॉग बनवायला शिकवतोय, प्रॅक्टिस चालू आहे. त्यांनी घेतली मग अशी बैलगाडी शर्यत त्यांची घेतली ना, तू इंटरव्ह्यू घेतली ना, आता अजून तो इंटरव्ह्यू घेईल. बघा थोड्या दिवसात तुम्हाला बघायला भेटणार नवीन ब्लॉग आहे प्रत्युष ना. प्रत्युष बनवशील ना तो व्हिडिओ?
बनवीन ना.
बनव, मी तुला गाईड करेल हा. पहिला मामा शूट घे.
मामा, अरे मामा, जेवला?
मामा.
कसं वाटतंय गणपती पाहुणा पाहुणा आलाय?
हा, गणपती बाप्पा पाहुणा आलाय.
एकदम मस्त वाटतंय.
असं वाटतं ना?
गणपती बाप्पाचा बड्डे.
तुझ्या पप्पाला विचार ना, पप्पा कसा वाटतं आपल्या घरी गणपती आलाय?
गणपती बाप्पाचा, आपल्या घरी गणपती आहे, कसं वाटतंय?
पप्पाला विचार.
तुला कसं वाटतंय?
मला बरं होतं, तुम्हाला कसं वाटतंय? आता मी ब्लॉग पहिल्यांदा शिकलोय, मामाला मामाने शिकवलं. आता आपण पहिल्या मम्मीला भेटूया. मम्मी, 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 देव बाप्पाला काय आवडतं? तुम्ही काय बनवलंय?
काय बनवलंय?
हा, अजून काय बनवलंय?
मोदक. अजून काय बनवलंच नाही तुम्ही.
पुऱ्या.
मुलांसाठी काय बनवलंय?
नाही बोलतायत मला.
आमच्यासाठी काय बनवलंय जेवायला? काय रेसिपी काय?
मम्मीने काय बनवलंय?
असे प्रश्न नको विचारू, हे कारण कॅटरेस वाले आहेत.
कॅटरस लागले.
ते बघू शकता आपला भांजे आपला ब्लॉग बनवतोय.
मम्मी, आज गणपती बाप्पासाठी स्पेशल काय बनवलंय?
आज मोदक, गाजरचा हलवा, अजून काय,
मस्त मस्त
पुरणपोळ्या.
पुरणपोळ्या आहेत, सगळं गोड गोड.
मस्त. हा मावशी,
काय
तू बनवले काय कॅटरस वाले?
हा काय
काय
मावशी जेवायला आले फक्त, मावशीने काय नाही बनवला.
जेवायला काय आज?
जेवायला मी काहीच बनवलं नाही, मला माहीतच नाही काय.
मावशी जेवायला आले फक्त.
लाडू, आपल्याकडे 1.5 दिवसाचे गणपती आहेत.
प्रार्थना करतो, चांगलं वाटतं. आपण 1.5 दिवस आपण देवाला चांगलं येतो.
बस.
घरी आपल्याला गावात पण जायचं आहे आणि अजून बाहेर देखील आपल्याला दर्शनाला जायचं आहे. आता आपण होतो आपल्या वाईफच्या मावशीच्या मुलीकडे आलो होतो, म्हणजे आपल्या ताईकडे दिव्याला. आता इथनं निघतोय. तुम्ही बघितलं प्रत्युषची मजा आली खरंच. माझा तर ब्लॉग काढायला कसं तरी वाटत होता, पण त्यांनी माझा ब्लॉग पूर्ण रेडी केला. चला आता आपल्याला गावात पण जायचं, आपल्या गावात पण गणपती आहेत, तिथे पण दर्शनाला जायचं आहे. रंजनची त्याला पाय भरला वेदान आले इथं प्रसाद वाटायला. कौशा आले तो, कौशा आले कालपासून आले. आपण दिव्याला दर्शन घेऊन आलो ना, आता आपण धनंजय गेलतो दर्शन झालं तर भेटला आपल्याला वेदान. वेदान तुम्हाला तर माहित आहे, गणपती बोलला तर तो लयच फॅन आहे गणपतीचा.
वस्तीला ठेवले त्याला 2 दिवस.
त्याला वस्तीला ठेवले आणि 2 दिवस झाले. त्याला वाटलं का दादा आता दुसरा काहीतरी बोलेल, त्यापेक्षा तो साईडला झाला. तुम्ही बनवले बाय, तुम्ही बोलले खास ना ना
प्रतिभा झाली आपली.
काय काय बनवले असं रेसिपी काय स्वीट? ब विचार करते, ब विचार करते चालले का वरकी.
सगळं गावाला.
अये काय काय बनवले सांग लवकर.
काय काय बनवले? ए, मला कोणी पैसे, कोणीतरी पैसे पाठवले मला, पैसे नाही बोलते.
खीर तर खाली मी, खीर खाली मी. आपली इथं आवरी पाहुणे आल्या बघू शकताय. खास न्यावालीशी आल्या आपली बनीस पूजा, आमची सुभाबाई आले बघा. सुभाबाई आमच्या कुठल्याही फंक्शन असल्या आमच्या आत्या पहिले येतात काम करायला. पाहुणे आलेत आपली इथं, फॅन आले ना आपले. आता आपण हेमंत बुवांकडे आलोय.
डॅडी, डॅडी बाय. आईचं सोड ना. Bye bye.
Bye कर, बाय कर,
ए बाय कर, बाय कर, बाय बाय.
बाय कर,
मामाला कर बाय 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 कर नाही.
बाय कर ना इकडे. हात जोड. बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर. हा हाय, आता प्रिसंजित आलो आता. उमेश म्हात्रे बाबा मी.
तुषा किती मार्क भेटले? काय नाही हा चलीच नव्हती का? मी त्याला बघ सगळ्यांनी झिरो भेटले. हे काय ग पुरी जेवाल ग?
तिला इचार अभ्यास का करणार होती?
कोणी म्हणले? अभ्यास करणार आहे?
दुरी तिरी चौवा राऊंड.
धीरे धीरे चौवा राऊंड का?
दुसरा अभ्यास येतो नाही.
चला आम्ही घेते.
हॅलो कवा ना कवा जा, आम्ही काय करायचं ट्रॅफिक उचपकी.
मंडळी बघितलास कुठे कुठे गणपती बाप्पाच्या दर्शनाला गेलतो. असेच तुमच्यापर्यंत मी नवीन नवीन व्हिडिओ पोहोचवत राहणार. तोपर्यंत जर चॅनेलला सबस्क्राईब नसेल केला तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला 1 तारखेचा ब्लॉग मी 2 तारखेला टाकणार आहे आणि तसं 2 तारखेचा देखील तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहे 3 तारखेला. आणि अजून 5 दिवसाचे गणपती देखील आहेत आपल्या सासरवाडीलाच आहे, तो पण तुम्हाला बघायला भेटेल. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनेलला शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला परत एकदा सांगतो, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. चला गाईज, बाय बाय.